तुला किती वेळा सांगितले हे असले काही घालायचे नाही. तुला ते शोभत नाही. स्वतःकडे बघत जा आरशात. नशीब समज तुला मी आणि माझ्या घरच्यांनी पसंत केले, नाहीतर कोणी तुझ्याशी लग्न केले नसते. असे टोमणे मारून रोजसारखाच अमित कामावर गेला. खरे तर आजची सकाळ ही नमितासाठी काही वेगळी नव्हती. नमिता खरे तर शाळा कॉलेज मध्ये हुशार, नृत्यामध्ये पारंगत, सर्वांना समजून घेणारी, मनाने निर्मळ, आखीव रेखीव डोळे असणारे, गोजिरे असे रूप. तिचा सावळा रंग वगळता तिच्यामध्ये नावे ठेवायला कोणालाही जागा सापडायची नाही. नमिताला खरे तर खूप शिकायचे होते. नृत्यांगना म्हणून नाव मिळवायचे होते. पण आई वडिलांच्या इच्छेपुढे तिने स्वतःची सर्व स्वप्न विसरून स्व लग्नाला संमती दर्शविली. सुरुवातीला नमिताच्या स्वभावावर भाळलेला अमित नंतर नंतर मात्र तिला तिच्या रंगावरून रोज घालून पाडून बोलू लागला. अमितशी भेटल्यावर नमिताला वाटले होते की तो एका शिकलेल्या समृद्ध विचारांचा असा एक मुलगा आहे. तिला त्यावेळी वाटलेले की कदाचित तिचे नृत्यांगना होण्याचे स्वप्न अमितच पूर्ण करेल. पण कसलं काय, नव्या नवरीचे नऊ दिवस संपले आणि नमिताचा सासूरवास सुरू झाला. सुरुवातीला सासू सासरे बोलायचे तिला फक्त, पण नंतर अमितही रोजच तिला घालून पाडून बोलायला लागला. नृत्यांगना होणे दूरच, उलट हे असले फालतू छंद जोपासायचे नाही, हे घर आहे, तमाशाचा फड नाही असे म्हणून तिच्या कलेचा आणि तिचा अपमान केला जाई सतत. नमिताचा रोजचा दिवस घरातील कामे करण्यात, सर्वांची आवडनिवड जपण्यात जात असे. तरीही प्रेमाचे चार शब्दही तिच्या पदरात नव्हते. कधीतरी हे थांबेन या आशेवर नमिता सगळे सोसत होती. पण दिवसेंदिवस हे वाढतच होते. सतत मन मारून जगायचे, त्यामुळे नमिताची घुसमट होत होती. रोजचं हे सततचंच घालून पाडून बोलणं तिच्या जिव्हारी लागायचं. तसा तिने तिच्या आईवडिलांजवळ हा विषय काढला. अमितपासून वेगळे होण्याचा विचारही दर्शविला. पण तिला समजून घ्यायचे दूरच, उलट तिच्याच समजुतीच्या चार गोष्टी सांगून तिच्या आईवडिलांनी तिची खडसावणी केली. त्यानंतर मात्र नमिता खूप खचली. रोजचं असं जगणं तिला असह्य झालं. तरीही ती सारं निमूटपणे सहन करत होती.
आज सकाळी ऑफिसमध्ये रागामध्ये गेलेला अमित संध्याकाळी त्याच्या मित्राला घेऊन घरी आला. तरीही सारे विसरून नमिताने त्याच्यासाठी चहा नाश्ता केला. खूप वेळ अमित आणि त्याचा मित्र गप्पा मारत होते. नंतर फोन आला म्हणून तो फोनवर बोलत बोलत गॅलरीमध्ये गेला. आल्यावर त्याला नमिता त्याच्या मित्रासोबत हसत खेळत बोलताना दिसली. खरे तर अमितचा मित्र तिने केलेल्या नाश्त्याचे कौतुक करत होता, पण अमित मात्र डोक्यात राग घेऊन वेगळ्याच निष्कर्षावर पोहोचला. मित्रासमोर तो काही बोलला नाही, परंतु मित्र गेल्यावर मात्र अमित नमिताला खूप काही बोलला. तिच्या चरित्र्यावर संशय घेतला आणि तिला मारहाण करून तो निघून गेला. आज मात्र नमिताच्या सहनशक्तीचा अंत झाला होता. रूपावरून केलेले टोमणे वगैरे ठीक होतं, पण आज अमितने तिच्या चरित्र्यावर संशय घेऊन तिचा स्वाभिमान दुखावला होता कुठेतरी. म्हणूनच आता तिला त्या घरात श्वास घ्यायलाही नकोसं वाटत वाटायला लागले. तिने पटकन बॅग उचलली. त्यात काही कपडे आणि तिच्या माहेरहून आणलेले मोजके दागिने घेऊन ती घराच्या बाहेर पडली. कुठे जायचे, काय करायचे हे काहीच ठाऊक नव्हते. ती संबंध रात्र तिने बसस्टँडवर घालवली. इथून पुढचा रस्ता तिला ठाऊक नव्हता. पण लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल या साऱ्याची पर्वा न करता तिने वाट धरली होती. पुन्हा मागे वळून पाहायचे नाही असा निर्धारच होता जणू. एक अनोखा आत्मविश्वास घेऊन नमिता निघाली होती. आता तिला कोणाचे बंधन नव्हते. आज खऱ्या अर्थाने ती मुक्त होती. कितीतरी दिवसांनी तो हरवलेला मोकळा श्वास ती घेत होती. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.